शिर्डीमध्ये साईबाबा संस्थांमध्ये काम करणाऱ्या दोन कर्मचाऱ्यांच्या हत्येनंतर आता मोठा निर्णय घेण्यात आलाय. शिर्डी साईबाबा संस्थानने मोफत अन्नछत्राबाबत मोठा निर्णय घेतलाय. भाविकांना आता भोजनासाठी टोकन घेणं बंधनकारक असणार आहे. शिर्डीतील वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी शिर्डी संस्थाननं हा निर्णय घेतलाय. विशेष म्हणजे भाजपचे माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी याआधीच मोफत अन्नछत्रामुळे गुन्हेगारी वाढली असा दावा केला होता. त्यानंतर आता शिर्डी संस्थाननं मोफत भोजनाबाबत महत्त्वाचा निर्णय घेतलाय. साई भक्तांना गेटवर कुपन देऊन प्रसाद दिला जायचा, यामध्ये आता बदल केलाय. साईबाबांचं दर्शन घेतल्यानंतर ज्या ठिकाणी उदी प्रसाद वाटप होतं त्या ठिकाणी प्रसादाचं आणि नाश्त्याचं कुपन दिलं जाणार आहे. येणारा कोणताही साई भक्त उपाशी राहणार नाही, त्याची प्रसादाची व्यवस्था साईबाबा संस्थांकडून केलेली आहे, अशी माहिती साई संस्थांकडून देण्यात आलेली आहे.
अ, श्री साईबाबा संस्थांच्या वतीने आशिया खंडातील सर्वात मोठं प्रसादालय चालवलं जातं. अ, या प्रसादालयामध्ये अ, दररोज जवळपास पंचेचाळीस ते पन्नास हजार साईभक्त अ, प्रसादाचा लाभ घेतात. अ, हे प्रसादालय चालवत असताना काही साईभक्तांच्या तक्रारी आल्या होत्या की या ठिकाणी काही लोक जे आहेत ते दारू पिऊन येतात, धूम्रपान करतात, अ, यामुळे जे आहे ते भक्तांना त्रास होत होता. मग भक्तांच्या तक्रारी लक्षात घेता अ, येथून पुढे जे आहेत अ, साई भक्तांनी दर्शन घेतल्यानंतर अ, ज्या ठिकाणी उदी प्रसाद वाटप होतो त्याच ठिकाणी भक्तांना त्यांचं नाश्त्याचं कुपन आणि प्रसाद म्हणजे भोजनाचं कुपन जे आहे ते त्याच ठिकाणी अ, वितरित केले जाईल. हे कुपन जे आहेत हे कुपन घेऊन त्यांनी प्रसादालयात जायचे आणि हे कुपन घेतल्यानंतर त्यांना अ, महाप्रसाद म्हणजे भोजन त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं जाईल. अ, जे साई भक्त निवासस्थानामध्ये राहण्यासाठी येतात त्यांचं त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्याच ठिकाणी त्यांना अ, प्रसाद म्हणजे भोजनाचं कुपन आणि नाश्त्याचं कुपन दिलं जाईल. अ, या व्यतिरिक्त अ, काही साई भक्त जे ते डायरेक्ट अ, प्रसादालयामध्ये येतात, त्यांना पहिल्यांदा प्रसाद घ्यायचा असतो, जेवण करायचं असतं आणि मग दर्शनाला यायचं असतं. तर त्या ठिकाणी सुद्धा जे आहे ते अ, त्यांना कुपन देण्याची व्यवस्था केलेली आहे. बाबांच्या दर्शनासाठी जे साई भक्त येतात त्यातील कोणताही साई भक्त जो या ठिकाणी उपाशी राहणार नाही, अशी सर्व व्यवस्था जी आहे ती श्री साईबाबा संस्थांच्या वतीने करण्यात आलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.